नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता वर्षातील पहिली अंगारकी आहे, तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण विरार वेस्ट इथे असणारा साईबाबा मंदिर, तिथेच गणपती मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहोत. बघूया तिकडे आरतीला वगैरे आपण जाणार आहोत. चला तर आता तिकडे जाऊया आपण.
चला फायनली आपण मंदिराच्या बाहेर आलोय. हे बघा, तुम्हाला इकडे यायचं असेल तर विरार प्लॅटफॉर्म क्रमांक दोनच्या बाहेर पडलात तर तिथेच पाच मिनिटावरती हे मंदिर आहे, जे की साईबाबा मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. आपण आतमध्ये जाणार आहोत, त्यानंतर तुम्हाला थोडा मंदिराचा इतिहास पण सांगणार आहे मी. हे बघा, सुंदर अशी लाकडी मंदिर आहे. त्यानंतर आपण गणपती देवाचे पण दर्शन करणार आहोत. त्याच्या आधी हे बघा, सुंदर असे मंदिर साईबाबांचे आहे. त्या साईडला गणपती बाप्पांचे हे मोठे मंदिर आहे. म्हणजे एकाच मंदिरात खूप देवदेवतांचे दर्शन घेऊ शकता. हे बघा, साईबाबांची सुंदर अशी मूर्ती आहे. तिकडे बघा दत्तगुरू आहेत आणि या साईडला गणपती देव. हे तर देव मूर्ती आहे, अजून खूप मोठी मूर्ती आतमध्ये आहे. बघा, सुंदर अशी लाकडी काम आहे साईडला. हे बघा, हे पुजारी आहेत. तर तुम्हाला पूर्ण परिसर दाखवणार आहे मी साईडचा. हे बघा, संपूर्ण लाकडी काम आहे आणि साईबाबा साईबाबांच्या वस्तू वगैरे तिथे ठेवण्यात आले, त्याही तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, इकडे साईबाबांच्या काही वस्तू आहेत. हे बघा, भांडी वगैरे आहे, साईबाबांची मूर्ती तिकडे आहे, गणपती मूर्ती आहे. हे बघा, पादुका वगैरे आहे साईबाबांच्या.
या मंदिराची स्थापना
स्थापना बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झालेली आहे. त्या दिवशी गुरुवार होता आणि इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण होते, म्हणून इच्छापूर्ती साईबाबा मंदिर म्हणून हे विरार वेस्टचे प्रसिद्ध मंदिर आहे. तर बघा, पूर्ण लाकडी असे मंदिर आहे साईबाबांचे आणि तुम्हाला खूप देवी आणि देवतांचेही दर्शन घेता येईल इकडे. हे बघा, बाहेर पण बघा तुम्ही, रोड टचच आहे मंदिर. हे बघा, सुंदर असा मंदिर दिसतंय तुम्हाला. ही दिव्य ज्योत बघू शकता तुम्ही. व पूर्ण लाकडी मंदिर असल्यामुळे खूपच आकर्षण आहे या मंदिराचे. आणि तिकडे जागा पण खूप सारी आहे. तिकडे गणपती देवाचे मंदिर आहे, ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. हे बघा, आज अंगारकी आहे, त्यामुळे हळूहळू पब्लिक येत चालले. हे बघा, त्या देवी देवता आहेत, त्याही तुम्हाला मी दाखवणार आहे. आधी आपण इकडे बाहेरून जाऊ, त्यानंतर मी पूर्ण तुम्हाला दाखवेन. हे बघा, या साईडला बघा दोन हत्ती आहेत आणि हा परिसर आहे, तिकडून तुम्ही एक्झिट करू शकता, एंट्री. तिथे दुकाने वगैरे आहेत, तुम्हाला गणपती देवाला वगैरे हार वगैरे घ्यायचे असतील किंवा साईबाबांना तर ते तिकडे भेटू शकतात.
हे बघा, चला आपण आतमध्ये जाऊया. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ, त्यानंतर तुम्हाला साईडचा मंदिर दाखवणार आहे मी. मंदिर म्हणजे मंदिर एकच आहे, पण साईडला ज्या मूर्त्या वगैरे आहेत त्या दाखवणार आहे. बघा, गणपती देवाच्या दर्शनासाठी थोडीफार गर्दी आहे. आरती सात वाजता होणार आहे, त्यामुळे गर्दी खूपच होईल नंतर. हे बघा, बघा गणपती देवाची सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघून तुम्हाला दगडूशेठ हलवाई गणपती आहे तसंच वाटेल, फक्त ही मूर्ती मोठी आहे. त्या साईडला बघा नीमकरोली बाबा पण आहे. मुंबईमध्ये मला वाटतं पहिलेच नीमकरोली बाबांची मूर्ती असेल इकडे. हे बघा, आणि या साईडला आहेत राम लक्ष्मण सीता माता यांची सुंदर मूर्ती आहे. आणि जी खाली दिसते ते हनुमान देवतांची सुंदर मूर्ती आहे. बघा, मला बोलू ना, नीमकरोली बाबांची मूर्ती पहिलीच असेल मला वाटतं मुंबईमधील सुंदर अशी मूर्ती आहे ते नीमकरोली बाबांची. त्यानंतर या साईडला बघू शकता महावैष्णवी देवी, बघा यांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यानंतर बघा इथे शंकर देवाची पिंडी आहे, शिवलिंग. त्यानंतर बघा नंदी आणि कासव आहे नेहमीप्रमाणे शंकर देवाच्या समोरच.
नंदी आणि
त्यानंतर बघा हनुमान देवता सुंदर अशी मूर्ती आहे. त्यानंतर बघा इथे पण गणपती देवाची सुंदर अशी मूर्ती सजवली आहे, कारण आज अंगारकी आहे, संकट चतुर्थी. त्यानंतर बघा राधाकृष्ण यांची सुंदर मूर्ती आहे. आणि त्या साईडला बघा खोडियार मा यांची सुंदर अशी मूर्ती आहे.
मूर्तीचा अभिषेक चालू आहे.
बोललो ना तुम्हाला अभिषेक करवते, तेच आता मूर्ती वगैरे साफ करतायत. त्यानंतर आरती होणार आहे मंदिराची, सात वाजता आरती असते. हे बघा गर्दी वाढत चालली आहे, कारण आता कामावरून वगैरे पण लोक इथे डायरेक्ट दर्शनाला येतात, कारण विरार स्टेशन जवळच हे मंदिर आहे. बघा, अभिषेक वगैरे झालाय. तुम्हाला सुंदर असे मंदिर पुन्हा दाखवतोय. बघा एवढी मोठी जागा आहे, ते किती भक्त आले तरी गर्द गर्दी होऊच शकत नाही, एवढी मोठी जागा आहे मंदिराची. बाहेरही उभे राहू शकता आरतीला वगैरे. हे बघा आरतीची तयारी चालू होणार आहे, त्याच्या आधी पुन्हा दाखवतोय. बघा गणपतीची मूर्ती आहे त्या साईडला बघा असा स्ट्रक्चर आहे, झूम करून तुम्हाला दाखवतोय. ते गणपती वगैरे पण दाखवलेले आहेत. अशी सुंदर अशी मूर्ती आहे जे की बघून तुमचे मन प्रसन्न होणार आहे. आणि हे बघा बाहेरचा स्ट्रक्चर पुन्हा दाखवतोय तुम्हाला. आणि खाली पण बघा कसं कोरीव काम केलेलं आहे बघा हत्तींचं. हेच दाखवायचं होतं मगाशी राहिलेलं, म्हणून मी रिटर्न बाहेर आलोय. हे बघा कसं सुंदर असं दिसतंय कलाकृती या मंदिराची. पूर्ण लाकडी मंदिर असल्यामुळे खूपच आकर्षण आहे. बघा कलश वगैरे वरती कसं आहे. आणि त्या साईडला बघा आता धूप वगैरे लावण्यात आले, गर्दी वाढत चालली आहे. बघा
मंदिरात दिवसभरात पाच आरत्या होते असे सांगितले जाते आणि या मंदिरात वर्धापन दिवस साजरा केला जातो. दरवर्षी बारा फेब्रुवारी दिवशी वर्धापन दिवस असतो. तर यावेळी तुम्ही नक्की या, कारण मीही वर्धापन दिनाला येणार आहे. आणि खूप मोठे मोठे ॲक्टर वगैरे पण या वर्धापन दिनाला इथे येतात आणि खूप मोठा कार्यक्रम असतो या मंदिरामध्ये. पूर्ण मंदिर लाईट आणि फुलांनी सजवलेला असतो, म्हणून या मंदिराला एक जत्रेचे स्वरूप प्राप्त होते. वर्धापन दिनाला खूपच गर्दी असते.
बघा सात वाजलेत आणि आता आरतीची सुरुवात होणार आहे. आपल्याला आरती भेटली. अ, दिवसभरात पाच आरत्या होतात असे म्हटले तर जाते, पण मी कधी आलोय नाही त्या टायमाला. तर आपल्याला आज अंगारकी चतुर्थीची आरती भेटते बघा.
सुंदर शेंदुराची.
हे बघा आता पूर्ण मंदिर भरले आहे. बघा ही गर्दी बघू शकता आता. तर बघा आरती वगैरे झाले. हे बघा सर्व आता दर्शन घेतात इथे. देवी देवतांचे खूप असे दर्शन तुम्ही एकाच मंदिरात घेऊ शकता. तर या मंदिरात नक्की या. हे बघा इथं प्रसादीला लाईन लावली. हा विरार स्टेशन जवळच मंदिर आहे आणि आलात तर मंदिरात कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला फायनली आलोय घरी. तर आज आपण बाप्पाच्या दर्शनाला गेलो आणि हे बघा माईक खराब झालेला आपला, आजच रिपेअरिंग करून आणलाय. बाप्पाच्या आशीर्वादाने सर्व चांगलं चाललंय. तुमचा असा सपोर्ट राहू दे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज येऊ द्या आणि तुमच्या आयुष्यात पण सुख येऊ दे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त हाईप करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला नॉईस वगैरे येणार नाही, कारण मी केलवनचा जो व्हिडिओ टाकला त्यात थोडा नॉईस आला असेल, कारण तिथे माईक आपला खराब झाला. आजच रिपेअरिंग करून आलोय.
त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.